सर, आपल्या प्रभागाचं उदाहरण संपूर्ण बदलापूर शहर घेत असतं. सगळ्या सुखसुविधांनी परिपक्व असणारा आपला प्रभाग आहे आणि आता संपूर्ण बदलापूरचं पालकत्व आपल्याकडे आलेलं आहे. एक मोठी जबाबदारी आलेली आहे. भरभरून प्रेम, भरभरून विश्वास बदलापूरच्या जनतेने आपल्यावरती दाखवलेला आहे. काय सांगाल एकंदरीत आणि येणाऱ्या काळामध्ये काय अभूतपूर्व विकास या बदलापूर शहरामध्ये पाहायला मिळणार आहे?
बदलापूर शहरामध्ये आमदार किसन कथोरे यांनी जे काम मागच्या 10-15 वर्षात केलं, त्याचप्रमाणे बदलापूरच्या भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक नगरसेवकाच्या आपण प्रभागात जर गेलं तर त्याच्या प्रभागामध्ये जे विकास कामं झालेली आहेत. दुसरं की देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वावरती तमाम बदलापूरकरांनी विश्वास ठेवलेला आहे की त्यांनी जे काही प्रकल्प बदलापूर शहरासाठी दिलेले आहेत आणि देणार आहेत ते निश्चितच लोकांना त्यांचं आश्वासन एक खरं आहे असं वाटलं, त्यामुळं त्यांनी भरभरून मतं दिलेली आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये या शहराला नवीन दिशा देण्याकरता आपण विशेष प्रयत्न करणार आहोत. एकतर या शहरामध्ये असणारं नाट्यगृह, स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स, तरण तलाव, बोटॅनिकल गार्डन्स, चांगलं हॉस्पिटल्स, रस्त्याचे सुशोभीकरण, चौकांचं सुशोभीकरण, या सगळ्या गोष्टी आपण आता लवकरात लवकर काम करायला सुरुवात करणार आहोत. आणि आमचं ब्ल्यू प्रिंट तयार आहे या शहराची स्मार्ट सिटी म्हणून आम्ही या बदलापूरला लवकरच नावारूपाला आणू.
कुठेतरी पैशाची शक्ती होती, हुकुमशाही होती, दडपशाही होती, या सगळ्यांना मात देत भारतीय जनता पार्टीने संपूर्ण शहरामध्ये भरभरून यश प्राप्त केलेलं आहे. कसं बघताय याकडे?
हे बघा, badlapurkar हे सुसंस्कृत badlapurkar आहात आणि पैशाचा माज आणि मस्ती असणाऱ्या लोकांना ते कधी थारा देत नाही आहे. आणि त्यांनी दाखवलेलं आहे या निवडणुकीमध्ये की ही जी काही हुल्लडबाजी चालली होती, हात तोडण्याची, पाय तोडण्याची भाषा होती, महिलांचा अपमान करणारी भाषा होती, याला सर्वांना उत्तर दिलेलं आहे या जनतेने मतदानातून. आणि यापुढे सगळ्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी लक्ष ठेवावं की जनता कधी तुमचा माज उतरवेल ना ते सांगू शकणार नाही आणि ही वेळ आल्यानंतर ते दाखवून देतात. हे खरे बदलापूरकर आहेत.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.